Hello, me Sneha Dongre and welcome back to Storyteller Sneha. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का आपल्या सगळ्यांचं आवडतं बिस्किट पारले जी? पारले सुरुवात कधी झाली? पारले सुरुवात एकोणीसशे एकोणतीस मध्ये झाली. भलेही त्यांनी बिस्किट उत्पादनांना नंतर सुरुवात केली, पण एकोणीसशे एकोणतीस मध्ये मुंबईतील विलेपार्ले येथे पार्ले प्रॉडक्टची सुरुवात झाली. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये त्यांनी बिस्किट उत्पादन करण्यास सुरुवात केली. पुढे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ब्रिटिश बिस्किटांना पर्याय म्हणून अस्सल बनावटीची भारतीय बिस्किट, ग्लुकोजची बिस्किट म्हणून पार्ले पुढे आलं. त्याच दरम्यान ग्लुकोजची बिस्किट बनवणारे वेगवेगळे पर्याय भारतीय बाजारामध्ये येत होते. मग आपण उठून दिसावं म्हणून एकोणीसशे ऐंशी नंतर त्यांनी रिब्रँडिंग केलं पारले जी या नावाने. त्यातलं जे स्लोगन आहे ते प्रचंड गाजलं. आजही ते स्लोगन आपल्या लक्षात आहे आणि आपण त्यानेच पार्लेजीला ओळखतो. जी फॉर जिनियस. यातला जी हा जिनियस साठी नाहीये, तर ग्लुकोज बिस्किट यासाठीचा तो जी आहे. तर ही होती पार्लेजीची स्टोरी. तुम्हाला कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.